आता भाजी व्यवस्थित शिजली गेली. आता काय करायचं, ही भाजी ह्याच्यात घालून घ्यायची. आता भाजी तयार झाल्यानंतर वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मी तेल कमी वापरते म्हणून जरासं तूप घालायचं. ॲक्च्युली तुपात परत फोडणी करतात, पण त्याच्यापेक्षा डायरेक्ट तूप घातलेलं चांगलं म्हणून तूप घातलं. भाताबरोबर नुग्गे सप्पू सार किंवा भाकरीबरोबर अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आहे, आरोग्यासाठी पण चांगलं आहे. <coughs> मी आज ह्याच्याबरोबर गरम भात करणार आहे. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर करा. आता कुकर गार झाला आहे. आता डाळ चांगली शिजली, असे राड व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर इकडं कढाई तापत ठेवते, आता तेल घालते, अगदी 2 चमचे घालायचं. मी आता शेवग्याची पानं स्वच्छ निवडून घेते आणि आता धुवून घ्यायची. त्याच्यानंतर खलबत्त्यात 4 मिरच्या, आलं आणि लसूण चेचून घ्यायचं. फार बारीक नाही करायचं, असं मोठं मोठं करायला पाहिजे. आता तेल तापायला लागले, तेल तापायला ठेवलं आहे. आता बघा, मोहरी, जिरं, कढीलिंब, कांदा, आणि हा हिरव्या मिरचीचा, हे हिरवी मिरची, लसूण, आलं, पण असं मोठं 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 असायला पाहिजे, बारीक करायचं नाही. नुग्गे सापू शेवग्याची पानं आरोग्यासाठी अतिशय चांगली. शेवग्याच्या शेंगा, पानं आरोग्यासाठी अतिशय चांगली. आता असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. शेवग्याची पानं धुवून घ्यायची. आमचा काही विकतचा शेवगा नाही आहे, घरचाच आहे, दारात आमचं, त्यामुळे स्वच्छ आहे. विकत असता तर 2-3 वेळा धुवून घ्यायला लागतं. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, कारण डाळीत पण घातलेलं नाही आहे आपण. आता ह्याच्यात झाकण नाही ठेवायचं आणि पाणी पण नाही घालायचं. असंच एक 5 मिनटं वाफेवर शिजू द्यायचं त्याला चांगलं. तर भांड्यात पहिल्यांदा अर्धी वाटी मुगाची डाळ, 1 वाटी तुरीची डाळ, कांदा, जिरे, हळद आणि 1 चमचा तेल आणि पाणी. हे सगळं कुकरला लावून कुकरच्या 3 शिटा करून घ्यायच्या. तर कुकरमध्ये खाली पाणी घातलं आहे. ॲक्च्युली लिंबू घालायला पाहिजे, पण माझ्याकडे लिंबू नाही आहे, त्यामुळे मी काही घालत नाही. आता 3 शिटा होते. इकडं दूध तापवलं आहे, अंडी शिजायला ठेवते. कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागल्या, 2 शिट्ट्या झाल्या. आता मी काय करणार आहे, शेवगा किंवा कन्नडमध्ये नुग्गेकाई म्हणतात. शेवग्याची पानं, शेवग्याची भाजी किंवा कन्नडमध्ये नुग्गेकाई सपू म्हणतात. ह्याची नुसती पानं पानं मी काढून घेणार आहे आणि मग फोडणीचं बघणार आहे. आता कुकरच्या शिट्या झाल्या की गॅस बंद करते. अजून एक शीट होते, तोपर्यंत ही भाजी निवडून घेते. गॅस बंद करते.